म्हणतात की आम्हाला कुठे असं काही लैंगिकता शिक्षण मिळालं, आम्ही झालोच ना मोठे, आम्हाला आलंच ना शहाणपण. तर आपल्या मुलांनाही द्यायची गरज आहे का ते त्यांना मिळेल आपोआप?
नाही, नक्कीच द्यायची गरज आहे. आणि मला नेहमी असं वाटतं की पालकत्व काय शिकायचं असतं का? विहिरीत प- पडल्यावर पोहायला येतं. माझं मत थोडं वेगळं आहे की विहिरीत, समुद्रात कुठेही तुम्ही पडलात तर गटांगळ्यासुद्धा खाऊ शकता आणि वेळप्रसंगी बुडूही शकता. म्हणजे आज पुण्यामध्ये अनेक मानसशास्त्रज्ञ आहेत, सायकॉलॉजिस्ट आहेत, जे पालकत्वाच्या कार्यशाळा घेतात. तर तुमच्या गरजेनुसार, आवडीनुसार तुम्ही या अटेंड केल्या पाहिजेत. म्हणजे पालकांनी तयारी केली पाहिजे की आता वेगवेगळे प्रश्न पोरं गुगलीसारखे आपल्या अंगावर टाकणार आहेत आणि त्याची कितपत तयारी तुमची झाली आहे. त्यामुळे पालकत्व हे आपल्याला आउटसोर्स नाही करता येत. ह्याच्यामध्ये पालकांची एक भूमिका आहे आणि जे प्रश्न तुमच्याकडे येतील त्याची उत्तरं द्यायला तुम्हाला प्रशिक्षणाची गरज आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.